मला काल तुम्ही म्हणताय बालिश आहे, नगरसेवक होणार नाही. माझं नाव उमेदवारी या मतदार यादीतनं वगळण्याचं काम त्यावेळेला कुणी केलं? पहिल्यांदा तुम्ही निष्ठा सोडल्या, मी सोडलेल्या नाहीत. मी कुणाला घाबरलो नाही. तुम्ही भाजप पक्षाला घाबरला आणि घड्याळाचा हात धरला, ही सगळ्या जनतेला सांगा. रहिमतपूर नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणूक 2025 या निवडणुकीसाठी जाहीर सभेसाठी उपस्थित असलेले ताईसाहेब संपतदादा माने, नंदू पाटील आणि सर्व भाजपचे सर्व उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार वैशाली निलेश माने या निवडणुकीला सामोरे जाताना कोणतीही निवडणूक आली की समोरचे लोक प्रत्येकावर बोलत असतात. ते त्या बोलण्यापेक्षा भारतीय जनता पार्टीत मी आता 4 दिवसापूर्वीच माननीय आमदार मनोजदादा, ताईसाहेब निलेश माने यांच्या उपस्थितीत प्रवेश केला. हा प्रोटोकॉल निष्ठा कुणी सोडायला लावली आम्हाला, या संदर्भात मी जसं सचिन दादांनी बोललो तसं मी बोलतो. काल ते म्हणले 15 वेळा मी त्यांच्या घरी गेलो, पण कधी गेलो? महाविकास आघाडीत असताना. कारण मी निष्ठा माझ्या पक्षाची जपली होती आणि त्यांचा फोन आल्यावर मी गेलोय. मी असं बालिश म्हणले, मी बालिश आहे, समजा मी नगरसेवक नसलो झालो तरी जी माणसं चांगली काम करणार आहेत त्यांना निवडून देण्यासाठी खालीचा वाटा माझा 100% असेल आणि माझ्या कार्यकर्त्यांचा असेल. माननीय आमदार साहेबांनी 15 ऑगस्टला ह्या स्टेजवर भाषण केलं होतं. त्यावेळेला या रहिमतपूरमध्ये पहिल्यांदा भाषण झालं ते युवकांसाठी झालं. बेरोजगार तरुणांना MIDC ही माननीय आमदार साहेबांनी या ठिकाणी बोलून दाखवलं. त्यावेळेला सर्व जे मंडळी इथली जनता आहे की आमदार कसा असावा, आमदाराचे विजन काय असलं पाहिजे, या संदर्भात त्यांचं जे दृढ निश्चय आहे हा रहिमतपूरचा विकास करण्याचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे आमदार साहेब या गावचे जावई आहे, हा सुद्धा स्वाभिमान आणि अभिमान या रहिमतपूरला असला पाहिजे. प्रत्येक प्रभागात भाजप पक्षाच्या वतीनं निधीचं वाटप झालं. यामध्ये 5 नंबर प्रभागात मागच्या वेळी मी उभं राहिलो. तुम्हाला माहीत नसतं सांगतो, बोगसचं जे काल बोललेत, मागच्या इलेक्शनमध्ये माझं, माझ्या आईचं आणि माझ्या मंडळीचं नाव नव्हतं ताईसाहेब. 10 दिवस मी जिल्हा कलेक्टर ऑफिसरच्या पुढे होतो. मला वाटतं निलेश दादांच्या आईचं सुद्धा नाव नव्हतं. असे 121 जणांची नावं नव्हती. कुणी उडवली ते नावं? बीएलओ कोणाचे? मला काल तुम्ही म्हणताय बालिश आहे, नगरसेवक होणार नाही. माझं नाव उमेदवारी मतदार यादीतनं वगळण्याचं काम त्यावेळेला कुणी केलं? त्यावेळेला सत्तेवर कोण होतं? 121 जणांना माझ्याकडे अजून प्रूफ आहे. त्यावेळेला आमचे नेते नितीन बानुगडे पाटील आणि पालकमंत्री शिवतारे बापू होते, त्यांच्या पालकमंत्री शिवतारे बापू होते, त्यांच्या माध्यमातून ते मतदार यादीत 2 दिवस आधी नाव आलं. वकील साहेब बरोबर आहे ना? 10 दिवस आपण कलेक्टर ऑफिसला होतो. एका घरावर, ज्या घरात नगरसेवकाच्या विरुद्ध मी उभं राहिलो ताई साहेब, 107 मतं होती त्या घरावर. आम्ही कधी त्यावेळेला म्हणलं नाही कोणाचे हात काढीन आणि तुझे कोणाचे पाय काढीन. आम्ही सहन करत राहिलो. माझी माझ्या इच्छा म्हणे फार मोठी श्रद्धा आहे, ती तुमच्या पुढं आली. एक बहादर तर उमेदवार आहे, मागच्या 5 नंबर मध्ये बी त्यांची मतं. वकील साहेब तुमचेच वकील क्षेत्रातले आहेत, माझी बावकी आहे म्हणून मी बोलत नाही असं नाही. 5 मध्ये आहेत, मोहल्ल्यात आहेत आणि मोहल्ल्यात आता 9 नंबर मध्ये आहेत. म्हणजे ही काय प्रभाग, मी त्यावेळेला प्रभाग रचनेत हरकत घेतानाच साहेबांना म्हणलं होतं की ज्यावेळेला तुम्ही प्रभाग रचना करता त्यावेळेला ज्या माणसांची प्रभाग रचना लोकसंख्या गणना करता ती माणसं तिथंच राहिली पाहिजे. इतके अर्ज कोणी भरले? काय घरावर 3 माणसं, एक उमेदवार आहेत, त्यांच्या घरात 5-5 मुलं आहेत, त्यांच्यावर जर ऑब्जेक्शन घेतलं वकील साहेब तर बिनविरोध एक सीट होईल. ही माहिती आम्ही घेतो. आम्ही बालिश आहे, सगळं मान्य आहे, आम्ही नगरसेवक झालो नाही याची खंत मला नाही, पण मी 80% समाजकारण करतो या सगळ्या जनतेला माहित आहे. आणि कोरोनाच्या काळात ज्या पक्षात होतो त्याच पक्षाच्या कुटुंब प्रमुखांनी तुम्हाला जपलंय हेही. आणि मी निष्ठा सोडताना पहिल्यांदा तुम्ही निष्ठा सोडल्या, मी सोडलेल्या नाहीत. मी कुणाला घाबरलो नाही, तुम्ही भाजप पक्षाला घाबरला आणि घड्याळाचा हात धरला, ही सगळ्या जनतेला सांगा.
आम्ही घाबरणाऱ्यातले नाही हो. जरी मी भाजपमध्ये असलो तर गोपीनाथ मुंडे साहेब म्हणायचे मी पहिला शिवसैनिक आहे, अजून माझ्या हातात शिवबंधन आहे. आणि मी इच्छामणी चरणी प्रार्थना करू की परत कधीतरी युती हो अशी भावना या ठिकाणी ही करतो. तसेच गेल्या 3 वर्षात निलेश दादांनी जी कामं केली ते सगळ्यांनी बघितलेत. मी सांगितलं म्हणून तुम्हाला कळणार नाहीत असं नाही. ताई साहेबांनी जी कामं केली बचत गटातून, महिला आरोग्य, ताई आत्ताच काम करत नाहीत. आदिराज आपण ताई साहेबांच्या बरोबर होतो काँग्रेस पक्षाच्या वेळेला, आपण एक निवडणूक हरलो त्याला ताई साहेबांनी आपल्याला एक मोठा आधार दिला. इथं व्याख्यानमाला भरली, त्यांनी अनेक माणसं घडवलीत. त्यांचा वारसाच बाबासाहेब माने, सरदार बाबासाहेब मानेंचा आहे, तो वारसा ताईसाहेब जपतायत, याचं सुद्धा कौतुक. आणि त्यासाठी ह्या वेळेचं मतदान आपलं हे कमळ या चिन्हाच्या उमेदवाराला असलं पाहिजे. आणि सर्वसामान्यांचे उमेदवार वैशाली निलेश माने ताई ह्या रहिमतपूरच्या नगराध्यक्ष होतील. तसेच जे सर्व उमेदवार आहेत सर्वच्या सर्व फरकाच्या मताने निवडून आले पाहिजे. सकाळी म्हणले की जातीपातीचं राजकारण, मी धनुष्य चिन्हा उभं राहिलो होतो, त्याला अनेक माझ्या मुस्लिम बांधवांना काय फोन गेले होते की त्यांनी त्यांच्या मनात विचार करा, आमच्यात कधीच जातीयता नाही. आम्ही ज्या वेळेला रमजान ईद चालू होती त्यावेळेला शनिवारचा रमजान धरणारा बी हा किरण भोसले आहे. आम्ही जातीपातीचं राजकारण कधी केलं नाही. माझे मित्र सगळे मुस्लिम समाजातले आहेत. मी कमळात गेलो म्हणून माझा विचार शाहू फुले आंबेडकरापासून जाणार नाही. संविधान ज्यांनी लिहिलं त्यानं मतदानाचा अधिकार दिलाय आणि तो अधिकार तुम्ही परिवर्तनाच्या लाटेतून निर्माण करावा ना, 21-0 करावं असे मी सर्वांना पक्षाच्या वतीनं आणि माझ्या सर्व जी समाज सेवा केली त्याच्या वतीनं मी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.